सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो देशाच्या राजकारणातून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी दिलासादायक, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा भारतीय जनता पार्टीने केला राजकीय गेम. नेमकं काय झालंय दिल्लीमध्ये? दोन्ही नेते दिल्लीमध्ये, मात्र भाजपसाठी आनंदाची तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची प्रचंड डोकेदुखी वाढली. मित्रांनो, केंद्रातून केलाय करेक्ट कार्यक्रम. महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड. एकीकडे शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह हातातून जात असतानाच दुसरीकडे मात्र सगळे मंत्री आले गोत्यात. मित्रांनो, बघूया सविस्तर आजची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलेली महत्वाची अपडेट. शिंदेच्या सर्व मंत्र्यांना इन्कम टॅक्सची नोटीस, आमदारांच्या दाव्याने राजकारणात उडाली मोठी खळबळ. काय घडलंय दिल्लीमध्ये पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर उद्धव ठाकरेंच्या सोबत असाल किंवा उद्धव ठाकरेंना मानत असाल तर आपण नक्कीच खाली शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे किंवा UBT असं लिहायला विसरू नका. कमेंट करा, म्हणजे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचे पाठीराखे, उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग किती प्रमाणात आहे ते देखील समजेल. आपण नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, दुसरीकडे दिल्लीमध्ये वेगवान घडामोडी घडतायत. उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये आहेत, एकनाथ शिंदे दिल्लीवरून मुंबईमध्ये परतलेत. ठाकरे पाठीमागे राहून महाराष्ट्राच्या राजकारणावरती अतिशय मोठ्या हेडलाईन्स महाराष्ट्राला देत आहेत आणि तशा हेडलाईन्स घडल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण एका दिशेनं चाललेलं आपण पाहत आहे आणि भाजपला देखील अशाच प्रकारची राजकीय समीकरणं महाराष्ट्रामध्ये जुळवायची आहेत का, असा प्रश्न सध्या शिंदेंना पडला होता. परंतु तशाच प्रकारच्या राजकीय नीतीने महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय ते आज संध्याकाळपासून. काय घडलंय, कोणाला आली इन्कम टॅक्सची नोटीस, कोण आहेत ते मंत्री, कोण आहेत ते आमदार, शिंदे गटात मोठी अस्वस्थता, डोकेदुखी का वाढली? मित्रांनो, पुढच्या अवघ्या 2च मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी घडलेली महत्त्वाची अपडेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबातील सदस्य आणि त्यांच्या पक्षातील नेते आणि सर्व मंत्र्यांना प्राप्तिकर विभागाकडून नोटिसा धाडण्यात आल्याचा खळबळजनक दावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आमदार रोहित पवार यांनी केला आहे. म्हणजे इन्कम टॅक्सच्या नोटिसा त्यांना आल्याचा दावा त्यांनी केला आहे. शिवसेनेचे प्रमुख नेते असणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये आज दिवसभर ठाण मांडून बसले असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एक खळबळजनक दावा केला आहे.
शिंदे यांच्या सर्व मंत्र्यांना प्राप्तिकर विभागाच्या नोटिसा आल्या आहेत असा दावा रोहित पवार यांनी केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर होते. तिथे त्यांनी अमित शहा यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवरती चर्चा केल्याचं सांगण्यात येत होतं. दुसरीकडे राज्यात सर्व काही अलबेल नसल्याची चर्चा आपण उघड उघड महाराष्ट्रामध्ये पाहताय. महायुतीमध्ये असलेले छुपे मतभेद हे यामागचं कारण असल्याची चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यातच मित्रांनो, आता रोहित पवार यांनी एकनाथ शिंदेबाबत धक्कादायक आणि राज्याच्या राजकारणात खळबळ उडून देणारा दावा केला आहे. रोहित पवार यांनी शिंदेंच्या मंत्र्यांवरती गंभीर आरोप केले आहेत. शिंदेंच्या सर्व मंत्र्यांना प्राप्तिकर विभागाकडून नोटीस बजावण्यात आल्या आहेत. शिंदेंच्या कुटुंबातील एका व्यक्तीलाही नोटीस आल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणाला वेगळं वळण मिळालं असून त्यासाठी सगळीकडे दिल्लीतून तर्कवितर्क लढवले जात आहेत असा रोहित पवारांचा मोठा दावा असतानाच रोहित पवारांनी पुढे म्हटलंय की पुढच्याच आठवड्यामध्ये देशाच्या राजकारणातून आपल्याकडे शिवसेना उद्धव ठाकरेंकडे, राष्ट्रवादी शरद अजित पवारांकडे या देखील दोन मोठ्या घडामोडी पुढच्या आठवड्यात घडतील. त्यावेळेस अजित पवारांनी एकनाथ शिंदेंना दुसरा महत्त्वाचा पर्याय एकच राहील, तो म्हणजे शिंदे भाजपमध्ये विलीन व्हायचं आणि त्यांनी तशी प्रकारची तयारी केली असून म्हणूनच दिल्लीमध्ये भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या त्या भेटी घेत आहेत. कोणत्या मंत्र्यांना कोणत्या नेत्यांना घेऊन जायचं, भाजपमध्ये प्रवेश घ्यायचा, अशा त्यांच्या हालचाल चालू आहेत असं रोहित पवारांनी स्पष्ट केलंय. यामुळे आगामी काळामध्ये सगळं उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह आल्यानंतर कसा पक्ष विलीन करायचा यावरती चर्चा सुरू असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपण रोहित पवार यांच्या मताशी सहमत आहात का? आपणही आपल्या प्रतिक्रिया याद्वारे कमेंटद्वारे व्यक्त करा. धन्यवाद.